नमस्कार, Maharashtra recipe swaad या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची सुकी भाजी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हरभऱ्याची भाजी घेतली आहे. तर भाजी थोडीशी अशी कोवळी घ्यायची म्हणजे चवीला छान लागते. तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये ही भाजी मार्केटमध्ये इझिली मिळते, तर शरीरासाठी तर खूप पौष्टिक देखील आहे. आता ही भाजी मी व्यवस्थित निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. तर भाजीसाठी कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकून घेतलं आहे. तर या भाजीला तेल थोडंसं कमीच लागते. आता तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकूया. तर जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्येच मी एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. यामध्येच आता एक सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकूया. आता कांदा आपल्याला तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा मी एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घेतला आहे. कांदा छान मऊ झाला आहे आणि लसूणही आपला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतला आहे. यामध्येच आता दोन चमचे हिरव्या मिरच्याची पेस्ट टाकायचे. आता हिरवी मिरची आपल्याला कांद्याबरोबर एखाद मिनिट परतून घ्यायचे. तर तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त केलं तरी चालेल. तर या अगोदर मी तुमच्यासोबत हरभऱ्याच्या वाळलेल्या पानांची पातळ भाजी ही रेसिपी शेअर केली आहे. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही नक्की चेक करा. आता हिरवी मिरची परतून झाली आहे. इथे मी अर्धा वाटी मुगाची डाळ एक पाच मिनटं पाण्यात भिजवत ठेवली होती, ती यामध्ये टाकून घ्यायचे. आणि आता ही डाळ ही आपल्याला या मसाल्याबरोबर परतून घ्यायचे. तर या भाजीमध्ये मला डाळ थोडीशी जास्त आवडते, त्यामुळे थोडी जास्त टाकली. तुम्हाला हवं असेल तर थोडी कमी केली तरी चालेल. आता डाळ परतून घेतली, यामध्येच आता भाजी टाकून घ्यायचे. आता भाजी आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायची. आता भाजी मी व्यवस्थित या डाळीमध्ये मिक्स करून घेतले. वरतून आपल्याला अगदी थोडंसं पाण्याचा हपका मारायचा आहे, खूप जास्तही पाणी टाकायचं नाही. आपल्याला ही भाजी वाफेवर शिजून घ्यायची. तर अगदी थोडंसं पाणी मी टाकून घेतलं आहे. आता वरती झाकण ठेवायचे आणि एक सात ते आठ मिनिटं ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची. आता इथे भाजी मी एक सात ते आठ मिनिटात शिजून घेतले. तर भाजीला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर मध्ये एक वेळेस या भाजीचं मी झाकण उघडून या भाजीला मिक्स करून घेतलं होतं. आता इथे आपली भाजी छान शिजली आहे. वरतून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ सर्वात शेवटी टाकायचं आहे. अगोदर जर मीठ टाकलं तर या भाजीला खूप जास्त पाणी सुटेल. आणि परत एकदा एक अर्धा मिनिट आपल्याला ही भाजी परतून घ्यायची.
तर आता ही भाजी मी एक अर्धा मिनटं परतून घेतली आहे. मस्त आपली ही हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी तयार झाली आहे. तर ही भाजी ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते. घरी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली मला खाली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.